करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या निमित्ताने दसरा चौक गर्दीने फुलून गेला होता. तिरंगी काँग्रेसचे हातचिन्ह असलेल्या टोप्या, भगवे तिरंगी व निळे झेंडे, हलगी घुमक्याच्या तालावर कार्यकर्त्यांनी रॅलीत ताल धरला. उन्हाच्या झळा असतानाही कार्यकर्त्यांमधील उत्साह कमी नव्हता. उघड्या सजवलेल्या वाहनावर छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, ऋतुराज पाटील, ए वाय पाटील, संजय पवार यांच्यासह प्रमुख नेते उभे होते. छत्रपती शाहू महाराज यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. माजी खासदार संभाजीराजे, मालोजीराजे, संयोगिता राजे, मधुरिमा राजे, शहाजीराजे, यशराजे हे देखील सहभागी होते. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते आले होते. व्हीनस टॉकीज मार्गे रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर गेली. News Marathi चोवीस, kolhapur.